नमस्कार मित्रांनो, krupasindhu Swami Samarth या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या सर्वांची स्वामी महाराजांवर खूप श्रद्धा आहे आणि विश्वासही आहे. आपण जितके जास्त मन लावून स्वामींची सेवा करू तितकंच महाराजही आपल्यावर कृपा करत असतात. स्वामी महाराज म्हणतात, तू मेरे नाम पे मैं तेरे काम पे. मित्रांनो, महाराजांना आवडते ती फक्त सेवा. तुम्ही जेवढी जास्त सेवा करता तेवढा वेळ महाराज तुमच्या घरात तुमच्यासोबत असतात. तर आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी आपल्या घरात आहेत यांचे संकेत. जर तुम्हाला पहाटे तुमच्या शरीरामध्ये कंपन जाणवत असेल आणि शरीर थरथरत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की स्वामी आपल्या घरात वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या कृपेने सर्व चांगले होणार आहे. अशी कंपने सूर्यास्तावेळी देखील जाणवतात. अनेकदा आपल्या भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते की आता ही गोष्ट नक्कीच घडणार आहे. अनेक जणांना असा अंदाज येतो आणि तो खराही ठरतो. जर तुम्हालाही असा अंदाज येत असेल तर हा सुद्धा स्वामींचा एक संकेत असतो की यांचं वास्तव्य आहे. जर तुमच्या घरामध्ये दिव्यामध्ये फूल तयार होते किंवा बराच वेळ धूप आणि अगरबत्तीचा सुगंध दरवळत असेल तर समजून जा की घरामध्ये दैवी शक्ती वास्तव्यास आहे. ज्या घरात स्वामींचं नामस्मरण किंवा स्वामींची सेवा जास्तीत जास्त होत असते तिथे स्वामींचा वास असतोच असतो. मित्रांनो, महाराजांची जेवढी सेवा आपण करू तेवढी कमीच आहे. तुम्हालाही वाटत असेल की आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि स्वामींची कृपा राहावी तर तुम्ही महाराजांची नित्यसेवा म्हणजेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः 3 अध्याय रोज वाचायचे आहे. आपली इच्छा खूप लहान असते पण महाराजांना आपल्याला खूप काही द्यायचे असते. म्हणूनच सांगत आहे मित्रांनो, सेवा करणे सोडू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.